वैष्णवी हगवणेचं प्रकरण हे ताजं असतानाच आता पिंपरी चिंचवड पोलिसांचा आणखी एक हलगर्जीपणा उघड झालेला आहे. विवाहितेच्या हुंडाबळी प्रकरणातील आरोपी एक महिन्यानंतरही मोकाट असल्याचं पाहायला मिळतंय. 3 महिन्यांची गर्भवती असताना एका महिलेनं आत्महत्या केलेली होती. पूजा निर्वळ असं या महिलेचं नाव असून तिनं लग्नाच्या 5 महिन्यांनंतर आत्महत्या केलेली होती. दुचाकी घेण्यासाठी 50,000 न दिल्यानं सासरच्यांनी तिचा छळ केलेला होता आणि या छळाला कंटाळून तिनं आपलं आयुष्य संपवलेलं होतं, आत्महत्या केलेली होती. मात्र पिंपरी चिंचवड पोलिसांनी अद्यापही आरोपींना अटक केलेली नाहीये, कोणतीही कारवाई केलेली नाहीये. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर. तुषार, या प्रकरणातील आरोपी अद्यापही फरारच आहेत. मागील 3 महिन्यांपासून पोलिसांनी कोणतीही कारवाई केलेली नसल्याची माहिती समोर येते आहे.
नक्कीच. एकंदरीत यामध्ये जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड पोलिसांचे एक नव्हे तर अनेक प्रकरण खरं तर आता पुढे येताना पाहायला मिळतात. त्यातीलच हे आता दुसरं प्रकरण हुंडाबळीचं प्रकरण पुढे येतंय. ते म्हणजे हे जे प्रकरण आहे ते 27 एप्रिल 2025 रोजीची ही घटना आहे. म्हणजे 27 एप्रिल 2025 रोजी खरं तर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या म्हाळुंगे पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झाला होता आणि या गुन्ह्यामध्ये पूजा निर्वाळ या 22 वर्षीय महिलेने खरं तर पोलिसांमध्ये तिची आधी माहिती दिली होती. त्यामध्ये खरं तर तिच्या नातेवाईकांनीही नंतर माहिती दिली की हे संपूर्ण जे प्रकरण आहे ते त्यामध्ये पूजा निर्वाळचा मृत्यू झाला होता आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की विवाहितेचा हुंडाबळीच्या अनुषंगाने हा संपूर्ण जे प्रकरण घडल्याचं पाहायला मिळालं. दुचाकी घेण्यासाठी तिच्या नवऱ्याकडनं खरं तर पूजाचा छळ केला जात होता आणि दुचाकी घेण्यासाठी 50,000 रुपयाची मागणी.
तुषार, मी तुला थोड्या वेळासाठी थांबवतोय. या प्रकरणातील जी मृत मुलगी आहे पूजा निर्वळ, तिच्या आई आपल्यासोबत जोडले गेलेल्या आहेत. रेखा बोत्रेजी आपल्यासोबत आहेत. रेखाजी, तुमच्या मुलीनं 3 महिन्यांपूर्वी आत्महत्या केलेली आहे. सासरच्या छळाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केलेली होती. मात्र पोलिसांनी अद्यापही आरोपींविरोधात कोणतीही कारवाई केलेली नाही आहे. काय म्हणणं आहे तुमचं? सरकारकडे काय मागणी आहे?
मला माझ्या मुलीला न्याय पाहिजे सर. 5 महिने झाले ते लग्नाला मुलीला. 3 डिसेंबरला लग्न झालं माझ्या मुलीचं आणि 27 एप्रिलला ही अशी घटना घडली. त्यांची मागणी होती. आता पाडव्याला माझी मुलगी माझ्या घरी आली होती सर, तेव्हा म्हणत होती 50,000 रुपये मागतात घरचे म्हणून. तर मी म्हणलं आता एक तर कर्ज काढून लग्न केले आपण, आता लगेच पुन्हा 4-5 महिन्यात एवढे पैसे कुठून येणार आपल्याकडं, म्हणून आम्ही पैसे काही दिले नाही. मग 8 दिवस इथं राहिली आणि ती पुन्हा गेली तिथं. 11 एप्रिलला गेली समजा आमच्या घरून ती, आणि 27 एप्रिलला ही घटना घडली पुन्हा अशी.
नक्कीच. पिंपरी चिंचवड मधल्या नेमक्या कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही या संदर्भातली तक्रार केलेली होती आणि पोलिसांनी तुम्हाला काय कारवाई संदर्भातली माहिती दिली त्यानंतर?
आमची गरिबी परिस्थिती आहे त्याच्यामुळे. आम्हाला काहीच माहिती दिली नाही त्यांनी, काहीच सांगतच नव्हते. फोन लावला की ते पोलीसवाले म्हणायचे माझ्या पप्पाला अटॅक आलाय, मी गावी आहे, मी सुट्टीवर आहे, असंच म्हणत होता. आम्ही विचारलं की ते असं बोलायचा. आणि एक दिवशी मला म्हणला की सारखं सारखं फोन लावून टेन्शन देऊ नका, मी बघतोय ना, तपास चालू आहे ना, असं म्हणला जोरात आवाजात. मग मी फोन ठेवून दिला सर. मग पुन्हा दोन
मात्र या संपूर्ण प्रकरणाचा तुम्ही पाठपुरावा केलेला होतात का? कोणत्या लोकप्रतिनिधींपर्यंत हे प्रकरण तुम्ही अगोदर घेऊन गेला होतात का?
नाही नाही, आज ते हेच नाही समजा आम्हाला तिथलं काही हे माहिती नव्हतं. आणि ज्या दिवशी आम्ही तक्रार करायला गेलो होतो ना सर, ते तक्रारच घेतच नव्हते आमची पहिली गोष्ट. पोलीसवाले म्हणत होते नाही काय ते कोर्टापर्यंत जातच नाही, असंच नाही, असं म्हणूनच आम्हाला बाहेरच काढीत होते. म्हणजे सकाळी 11 वाजेपासून संध्याकाळी 11 वाजेपर्यंत आम्हाला बसून ठेवलेलं तिथं. आमचं म्हणणं होतं घ्या ना तक्रार, आम्ही केव्हापासून बसलो, एक तर खेड्याहून आलोय आम्ही, इकडून Parbhani हून तिथं गेलोत ना पुण्याला, तर ते घेत नव्हते तक्रार आमची. असं तसं काही बहाणा लावून आतमध्ये आतमध्ये करायचे सारखं सारखं. संध्याकाळी एक तर आम्ही उपाशी तापाशी तिथं बसलेलो सकाळपासून, त्यांना काही उदया नाही. एक आला विचारत होता जेवण केलं का, आता हो म्हणलो तर आम्ही त्याला तितकं बोललो बघा, मी त्याला वाटाय पाहिजे मी इथं हे काय खाणार, काय कसे हे करणार, यायचं कोणी काय आहे का इथं का काय म्हणून. तसं विचारलं, थांबा थोडा वेळ, थांबा थोडा वेळ, असं करत आम्हाला संध्याकाळचे 11 वाजवले होते त्यांनी. आणि तपासात तर काहीच हेच नाही केलं त्यांनी, काय त्यांना अटक बी नाही, काहीच नाही आणखी, काहीच हे नाही केलं.
अगदी अगदी रेखाजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण प्रतिक्रियेसंदर्भात.